एक. अक्षय तृतीयेला तयार होणाऱ्या गजकेसरी राजयोगामुळे मेष राशीतील लोकांना अचानक पैसे मिळण्याची शक्यता आहे. दोन. या दिवसापासून कर्क राशीतील लोकांचे चांगले दिवस सुरू होतील. नमस्कार श्रोते हो, अक्षय तृतीया दोन हजार चोवीस हा हिंदू धर्मातील प्रमुख सणांपैकी एक आहे, जो दरवर्षी वैशाख महिन्याच्या शुक्ल पक्षातील तृतीया तिथीला साजरा केला जातो. यावेळी अक्षय तृतीया शुक्रवारी दहा मे दोन हजार चोवीस रोजी साजरी होणार आहे. अक्षय तृतीयेला महत्त्वाचे स्थान असून या दिवशी शुभ मुहूर्त आहे. सोप्या शब्दात अक्षय तृतीयेच्या दिवशी शुभ मुहूर्त न पाळता तुम्ही कोणतेही शुभ आणि शुभ कार्य करू शकता. आम्ही तुम्हाला सांगतो की यावेळी अक्षय तृतीया खूप खास असणार आहे, कारण या दिवशी शंभर वर्षांनंतर गजकेसरी राजयोग तयार होणार आहे. अशा स्थितीत हा राजयोग तीन राशींसाठी शुभ राहील. चला तर मग या राजयोगाबद्दल अधिक माहिती पाहूयात. अक्षय तृतीयेला सोने, चांदी आणि घरासाठी नवीन वस्तू खरेदी करण्यासाठी खूप शुभ मानले जाते. ज्योतिषशास्त्राच्या दृष्टिकोनातूनही या तिथीला विशेष महत्त्व आहे, कारण अक्षय तृतीयेला सूर्य आणि चंद्र त्यांच्या उच्च राशीत असतात. शंभर वर्षांनंतर अक्षय तृतीयेला गजकेसरी राजयोग तयार होणार आहे. दोन हजार चोवीस मध्ये अक्षय तृतीयेला शंभर वर्षांनंतर गजकेसरी राजयोगाची स्थापना होणार आहे. चंद्र आणि गुरु यांच्या संयोगामुळे अक्षय तृतीयेच्या दिवशी गजकेसरी राजयोग तयार होत आहे. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार गजकेसरी योग हा सर्वात महत्त्वाचा आणि शुभ योगांमध्ये गणला जातो. हा योग चंद्र आणि गुरुच्या संयोगाने तयार होतो. ज्योतिषशास्त्रात गजकेसरी योग उत्तम आणि शुभ परिणाम देणारा आहे असे म्हटले आहे. तसेच भगवान बृहस्पती आणि चंद्र हे एकमेकांचे चांगले मित्र मानले जातात. अशा स्थितीत अक्षय तृतीयेच्या दिवशी गजकेसरी योग तयार झाल्याने तीन राशींचे भाग्य सोन्यासारखे चमकू शकते. चला तर मग त्या भाग्यवान राशींवर एक नजर टाकूया. अक्षय तृतीयेला गजकेसरी राजयोगामुळे पुढील तीन राशींना नशीब मिळेल. मेष राशी. एक. अक्षय तृतीयेला तयार होणारा गजकेसरी राजयोग मेष राशीच्या लोकांसाठी शुभ सिद्ध होईल. या राजयोगाचा प्रभाव तुमच्या आर्थिक जीवनावर तसेच तुमच्या बोलण्यावर दिसून येईल. दोन. या लोकांना अचानक पैसे मिळण्याची शक्यता आहे आणि त्यांच्या कामात एकामागून एक यश मिळाल्याने तुम्ही आनंदी व्हाल. तीन. हा कालावधी तुमच्या आर्थिक स्थितीत सुधारणा आणेल. तुमच्या प्रभावी भाषणामुळे लोक तुमच्याकडे लवकरच आकर्षित होतील. चार. याशिवाय पगारात वाढ झाल्यामुळे तुम्ही मोठ्या प्रमाणात बचत देखील करू शकाल.
कर्क राशी. एक. अक्षय तृतीयेला गजकेसरी राजयोग कर्क राशीच्या लोकांसाठी फायदेशीर ठरेल. या दिवसापासून तुमचे चांगले दिवस सुरू होतील. दोन. हा राजयोग तुमच्या नवव्या घरात तयार होईल, ज्यामुळे तुमची प्रलंबित कामे पूर्ण होण्यास मदत होईल. कुटुंबात काही शुभ कार्य होण्याची शक्यता आहे. तीन. परंतु यावेळी तुम्ही तुमच्या करिअरबाबत काही मोठे निर्णय घेताना दिसतील. याशिवाय परदेशात जाण्याची शक्यता आहे. चार. त्याचबरोबर हा कालावधी विद्यार्थ्यांसाठी अद्भुत म्हटला जाईल आणि स्पर्धा परीक्षांमध्ये सहभागी होणाऱ्या विद्यार्थ्यांची कामगिरी चांगली राहील. पाच. आर्थिक जीवनातील समस्याही दूर होतील आणि तुम्ही सुधारणेकडे वाटचाल कराल. सिंह राशी. एक. सिंह राशीच्या लोकांचाही त्या भाग्यशाली राशींमध्ये समावेश आहे ज्यांच्यासाठी अक्षय तृतीयेला तयार होणारा गजकेसरी राजयोग सर्वोत्तम ठरेल. दोन. अक्षय तृतीया या लोकांसाठी विशेषतः व्यवसाय करणाऱ्यांसाठी चांगल्या दिवसांची सुरुवात करेल. तीन. जे लोक व्यवसायात गुंतलेले आहेत त्यांना चांगल्या नफ्यासह अनेक सौदे मिळतील अशी अपेक्षा आहे. चार. त्याचबरोबर सिंह राशीच्या लोकांना करिअरच्या क्षेत्रात उत्तम संधी मिळतील. पाच. कुटुंबात सुख शांती नांदेल, ज्यामुळे तुमचे मन प्रसन्न राहील. ज्या लोकांना नोकऱ्या बदलायच्या आहेत किंवा नवीन नोकरीच्या संधी शोधत आहेत ते आता ते करू शकतील. सहा. या लोकांकडून चांगला आर्थिक लाभ झाल्यामुळे तुमची आर्थिक स्थिती मजबूत होईल. तुम्ही तुमचा व्यवसाय वाढवण्याचा विचार करत असाल तर तुम्ही आता ते करू शकता. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. तसे असल्यास आपण ते आपल्या इतर हितचिंतकांसह नक्की सामायिक करा आणि व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब न विसरता करा. धन्यवाद.